शिरपूर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणूक सन दोन हजार बावीस साली पार पडली असून पनाखेड ग्रामपंचायतमध्ये विरोधाभासचे स्वर उमटले. पहिल्या क्रमांकावर कारवटीबाई खुमसिंग पावरा यांना सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर पार्वतीबाई शिवदास भिल यांना सहाशे चौदा मतं मिळाली असून निवडणूक अधिकाऱ्यांनी पंचवीस मत रद्द केले होते. तर पाच मत जास्त असताना कारवटीबाई खुमसिंग पावरा यांनी पाच मतांशी निवडणूक अधिकाऱ्यांनी लोकनियुक्त सरपंच घोषित केले होते. पराभूत झालेले उमेदवार यांनी लोकनियुक्त सरपंचचे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपास केले तर ते प्रमाणपत्र खोटे असल्याचं आढळून आले, असा आरोप पार्वताबाई यांनी केलाय. पराभूत झालेल्या उमेदवार पार्वताबाई शिवदास बिल यांनी उच्च न्यायालय संभाजीनगर इथं रीट याचिका दाखल केली असता न्यायाधीशांकडून दाद मागितली. त्या रिट पिटिशनवर संभाजीनगर न्यायाधीश यांनी कारवटीबाई खुमसिंग पावरा यांच्या प्रकरणात निकाली आदेश केले की कारवटीबाई खुमसिंग पावरा यांच्या अनुसूचित जमाती प्रमाणपत्राचे पुरावे खोटे आढळून आले असतात तर कारवटीबाई खुमसिंग पावरा यांचे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे असे आदेशित केले असून ही निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार यांनी कारवाई केली नाही असा आरोप पार्वताबाई शिवदास यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. पार्वतीबाई शिवदास भिल यांनी पुढे म्हटलंय की लोकनियुक्त सरपंचाचा पद रद्द करावा आणि पोटनिवडणूक लावा, नाहीतर कायद्याच्या तरतुदीप्रमाणे मला सरपंच पद द्या अशी विनंती प्रशासनाकडून केली आहे. पार्वताबाई शिवदास भिल यांच्या पतीने पुढे काय म्हटलंय ते बघा.
मी शिवदास पोशा भील, राहणार पनाखेड, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. एकोणावीस नऊ दोन हजार बावीस ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सदस्यी सरपंच कारवटी खुमसिंग पावरा यां यांना हां इथून ना
सहाशे.
सहाशे चौवेचाळीस व पार्वताबाई शिवदास भील यांना सहाशे चौदा
मतांचा.
हां आमचा निकाल लागला. त्या असून पंचवीस मते नोटामध्ये गेले असता माझी बाई पार्वताबाई शिवदास भील हे पाच मताने पराभूत झाली. त्यानंतर आम्ही उच्च न्यायालय औरंगाबाद येथे रीट दाखल केले असून न्यायालयात त्याचे अनु अनुसूचित जमाती व दाखले खोटे आढळून आले असून त्यांचे अनुसूचित जाती जमातीचे दाखले रद्द करण्यास निकाल.
दिली आहे आणि पार्वतीबाई खुमसिंग पावरा यांच्या सरपंचपद रद्द करण्यात यावा यावा आदेश देऊनही शिरपूर तहसील निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या सरपंचपद रद्द केले नाही. तर माझी शासना व प्रशासनाच्या विनंती आहे की पार्वतीबाई खुमसिंग पावरा यांच्या सरपंचपद रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच पनाखेड ग्रामपंचायतच्या बोलू सरपंच पदाचा पोटनिवडणूक लावण्यात यावा ही नम्र विनंती.